आहेत. पुण्यामध्ये आपल्या उमेदवारीला पाठिंबा देण्याची विनंती Prakash आंबेडकरांना Vasant More या भेटीदरम्यान करण्याची शक्यता आहे. Prakash आंबेडकरांच्या मुंबईतल्या राजगृह या निवासस्थानी ही बैठक सुरू आहे. आपले प्रतिनिधी वेदांत नेब आपल्या सोबत आहेत. वेदांत, बैठकीला तर सुरुवात झाली आहे, Vasant More सकारात्मक दृष्टिकोनातून चर्चा करतायत अशी माहिती आहे. उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता कितपत वंचितकडनं?
ज्ञानदा, आपण ज्या प्रकारे सकाळी बातमी दिली की Vasant More हे Prakash आंबेडकरांना भेटायला येतात आणि आता ज्यांनी Vasant More यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की मी पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावर ठाम आहे आणि त्यासाठीच मी Prakash Ambedkar यांची भेट घेत आहे, त्यांनी मला बोलवलेलं आहे आणि त्यामुळेच एक दहा मिनिटापूर्वी Prakash आंबेडकरांची सोबतची जी चर्चा आहे ती त्यांची सुरू झालेली आहे. आता वंचित बहुजन आघाडी मधून Vasant More यांना पाठिंबा मिळणार का की मग वंचित बहुजन आघाडीकडून Vasant More निवडणूक लढवणार हे थोड्याच वेळात स्पष्ट होईल. याआधी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटी Vasant More यांनी घेतल्या होत्या, मात्र महाविकास आघाडीने आपला उमेदवार म्हणून रवींद्र धंगेकर यांचं नाव जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळेच निवडणूक तर लढवायचीच आहे, मात्र पक्ष आता वंचित बहुजन आघाडी असणार की पाठिंबा मागितला जाणार Vasant मोरेकडून हे आता Prakash आंबेडकरांच्या सोबत जी चर्चा चालू आहे त्यातनं पुढे स्पष्ट होईल. मात्र ज्या प्रकारे आपण बघतोय निवडणूक लढवणार जर Vasant More ठाम असतील तर तिरंगी लढत आपल्याला या पुणे लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळेल. एकीकडे मुरलीधर मोहोळ असतील, रवींद्र धंगेकर असतील आणि Vasant More हे उमेदवार असतील. त्यामुळे लवकरच स्पष्ट होईल की वंचित बहुजन आघाडीकडनं Vasant More लढवणार की फक्त पाठिंब्यासाठी ही चर्चा Prakash आंबेडकरांसोबत ते करत आहेत. ज्ञानदा.
धन्यवाद वेदांत, ताजी माहिती जाणून घेत राहू. आणि आता तीन एप्रिलला महाविकास आघाडीची संयुक्त